निपाणीच्या सुशोभीकरण करण्यासाठी निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी लाखो रुपये खर्च करून निपाणीतील प्रमुख रस्त्यावरती पथदीप बसविले आहेत. पण थोडे दिवस सर्व ठिकाणी रस्ता सुंदर दिसला, पण बसस्थानकापासून समाधी मठापर्यंतचे पथदीप एक बाजू चालू तर एक बाजू बंद अवस्थेत आहेत. यामुळे नागरिकांनी ते पाहून फार नाराजी व्यक्त करीत आहेत. ज्या ठिकाणी पथदीप असून बंद आणि अक्कोळ रस्त्यावरती पथदीपही नाही आणि खांबही नाही, त्यामुळे त्या ठिकाणीचे येणारे जाणारे नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. पण या ठिकाणी पथदीप असून बंद अवस्थेत असल्यामुळे नागरिकसुद्धा नाराजी व्यक्त करीत आहेत. अशी अवस्था निपाणीमध्ये झाली आहे. तरी प्रशासन अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सगळीकडचे पथदीप सुरू करावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलचे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.